नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपला लास्ट ब्लॉग होता तो मुंबईला आणि हा ब्लॉग डायरेक्ट गावाला चालू होता. त्याचं कारण असं आहे की गणेश चतुर्थीला आता फक्त एक दिवस बाकी आहे. उद्या गणेश चतुर्थी आहे आणि आम्ही लोक गावी आलो आहे. माझी पूर्ण फॅमिली, आम्ही पूर्ण गावी आलो आहे. गावी येताना मला ब्लॉग शूट करायला भेटला नाही आणि खूप बॅगा वगैरे होत्या, म्हणून ब्लॉगवर मी तेव्हा काही शूट नाही केला. आज आपल्या गणपती बाप्पाचं डेकोरेशन आहे. आज रात्रीपर्यंत सगळं डेकोरेट करायचं आहे. गणपती बाप्पा मगाशीच जाऊन आणलेत, पण तेव्हा पण मी ब्लॉग शूट नाही करू शकलो, कारण ठरलेलं असं की संध्याकाळी जायचं आहे गणपती आणायला. नंतर मला फोन आला आणि ते बोलले की गणपती आणायला आपण आताच जाऊ. तर मी आंघोळ वगैरे केली नव्हती आणि फोनला चार्जिंग पण नव्हती, मग मी तेव्हा काय ब्लॉग नाही शूट केला. तरी पण एक दोन क्लिप शूट केले, ते तुम्हाला दाखवतो मी इकडे.
काय म्हणजे दाखवून द्यायला चटाणी हो कसो उघड. अरे बापरे.
गणपती बाप्पाची मूर्ती मी तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये दाखवली नाही आहे. त्याचं कारण असं आहे की त्याच्यासाठी नेक्स्ट व्लॉग बनणार आहे, सो तो व्लॉग पण तुम्ही बघा. आणि आता आपलं डेकोरेशनचं खूप काम बाकी आहे. फक्त म्हणजे जे काय लागतं सामान, ते सामान फक्त आपण गोळा करून घरात ठेवलेलं आहे, बाकी त्याचं काहीच केलं नाही. तर ते सगळं आपण डेकोरेट आता करायला सुरुवात करू. मी जेव्हा ते सामान आणलं तेव्हा मी ठरवलं आंघोळ वगैरे करून व्लॉग वगैरे शूट करेन. तर आता आंघोळ करून झाली, जेवण पण करून झालं, जेवण वगैरे झालं, 3-3:30 आता वाजलेत. मग आता व्लॉग शूट स्टार्ट करतोय मी. व्लॉग पूर्ण एंडपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे. आणि इफ जर मला वाटलं ह्या व्लॉगमध्ये गणपती बाप्पाची मूर्ती दाखवावी, तर मी ह्या व्लॉगमध्ये पण ती मूर्ती तुम्हाला दाखवेन. तर हे बघा मित्रांनो, हे आपलं पूर्ण सामान डेकोरेशनचं. ही आंब्याची पानं आहेत ही, आणि हे काहीतरी वेगळंच आहे, ती फळं आहेत. आणि हे ते आपल्या अंगणात आहेत झाडं, ती बघा तेच काढून आणलं आहे. हे पण वेगळं आहे, हे आपल्या दरवेळेला अंगणात असतं, पण ह्या टाईमला आलं नाही ते. ह्या सुपाऱ्या आहेत आणि ती वेगळी फळं आहेत कुठली तरी. मित्रांनो, आमच्या इकडे ना अशी दोरी वगैरे ना आपली वापरली जाते इकडे. तर हे असं ते एका झाडाची साल असते, ती वापरली जाते हे बांधण्यासाठी सगळं. हे बघा, हे असं करून आपल्याला सगळं बनवायचं आहे. आता स्टार्टिंग आपण ह्याच्यापासून केली आहे, हळूहळू करून आपल्याला हे सगळं कंप्लीट करायचं आहे. हे परत ते हे फळं वगैरे सगळी बांधून घ्यायची आहेत.
हे 10 टाळ बांधून झालेत आणि थोडेसे राहिले ते बाजूलाच ठेवलेत मी. आता आपण ह्याचे बांधायला घेऊ. ह्याचे बघूया किती होत आहेत ते. 10 झाले तर खूपच चांगले, त्याचे खूप कमीच होणार, त्याचे तसे पण 5च होतील. आणि आंब्याचे पण कमी होतील, आंब्याचे पण कमी होतील. तरी आंब्याचे कमी झाले तरी पण आपण आणू शकतो बाहेरून. आणि हे परत ह्याचे पण कमी होतील. बाकी ही जी फळं आहेत ती सिंगल सिंगलच बांधायची असतात. तर आता आपण ही वाली बांधायला घेऊ. आपलं हे पण करून झालं आहे सगळं आणि हे पण करून झालं आहे. आता फक्त राहिलं आहे ते म्हणजे ती फळं आणि हे एवढंच राहिलं आहे, आंब्याचे टाळ आणि हे एवढंच राहिले. तर हे पण आपण लवकरात लवकर करून घेऊ. बाहेर पाऊस पण चालू झाला बघा. काळोख तर एवढं झालं आहे असं वाटतं 6-7च वाजलेत.
तर आता हे सगळे टाळ बांधून झालेले आहेत, फळं पण बांधून झालेली आहेत, ही दोन फळं बांधून झालेली आहेत, बाकी हे सगळं बांधून झाले. आता राहिले ते फक्त हरणीचं टाळ आणि आंब्याचे टाळ आणि ते बेडे, सुपाऱ्या बोलतात त्याला, ते बेडे ते राहिले आहेत बांधायचे. मग ते पण आपण लवकर बांधून घेऊ. सगळं बांधून झालेलं आहे, हे सगळं झालेलं आहे. आणि ते जे राहिले ते काही कामाचं नाही, मग ते फेकून द्यायचं आहे. आणि हे जे आहे ते ह्या मातीवर टाकायचं आहे आणि ही माती इकडे लावायची आहे, ह्या चार हुक्सला लावायचे. तर आपण ते आता लावून घेऊ, मग त्याच्यावर ते कार्पेट टाकू आणि मग त्याला ते सगळं डेकोरेशन करू. त्याच्यानंतर परत आपल्याला पडदे लावायचे आहेत, साईडने पडदे वगैरे लावायचे आहेत. मकर वगैरे आम्ही लावत नाही, कारण इकडे मकर भेटणं थोडं अवघड होऊन जातं आणि इकडे मुंबईपेक्षा खूप महाग भेटतात. मग आम्ही काही मकर वगैरे घेत बसत नाही. मुंबईला घ्यायचे म्हटले तर ट्रेनमधून वगैरे कसे आणायचे ना, म्हणून आम्ही काही मकर वगैरे लावत नाही. दरवर्षी आम्ही असे पडदे वगैरे लावतो आणि ते पण चांगले असतात पडदे. तुम्हाला पूर्ण डेकोरेशन दिसेल, आजच्या ब्लॉगमध्ये दिसेल, नाहीतर मग ते उद्याच्या ब्लॉगमध्ये दिसेल. उद्याच्या ब्लॉगमध्ये दिसलं तर ते गणपती बाप्पासोबत दिसेल, मग तुम्हाला पण ते बघायला खूप चांगलं वाटेल. तर मी ट्राय करेन की ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्येच दाखवायला. तर आता आपण हे सगळं लावून घेऊया, कारण खूप टाईम झाला आहे, 5 वाजून गेलेत ऑलमोस्ट. तर आपण आता सगळं लावून घेऊया लवकरात लवकर, आपल्याला गणपती बाप्पांना वरती पण ठेवायचं आहे.
आता आपली माती पण बांधून झालेली आहे. ही बघा, माती पूर्णपणे बांधून झालेली आहे आणि त्याच्यावर ते कार्पेट जे काही होतं ते पण लावून झालं आहे. तर आता आपण हा बल्ब त्याच्या आतमध्ये सोडूया, परत होता तसा. आणि नंतर मग ते राहिलेली पानं वगैरे जी आहेत, टाळ वगैरे जे आपण बांधले त्याचं डेकोरेशन लावायला घेऊ आपण सगळं. हे बघा, हे वालं. तर आता ही जी फळं होती ही फळं लावून झालीत आणि ही फळं कमीच असतात, तर ह्याच्या जागी आपण हे लावायचं असतं जास्त जास्त. हे हरण असतं आणि हे एक वेगळंच कुठलं तरी झाड आहे, त्याला अशा टाईपमध्ये फुलं आहेत. तर हे आता आपण लावून घेऊ राहिलेल्या जागेवर. आणि बाकी आपल्याकडे आंब्याचे टाळ, नारळ, काकडी, अजून परत जे सुपाऱ्या आहेत ते सुद्धा आहे, मग ते पण आपण लावून घेऊ सगळं. अर्ध्या तासाच्या मेहनतीनंतर इतकं काम झालंय आपलं. हे बघा, बाहेरून बघायला गेल्यावर खूप चांगलं वाटतं हे. अजून पण थोडं काम बाकी आहे, माझे हात पण दुखायला लागले हे असे करून नुसते बांधतो ना मगापासून म्हणून. तरी पण काय नाही, आपण पूर्ण कंप्लीट करायचं आहे हे.
संध्याकाळचे 7 वाजलेत आणि 2 तास झाले मला हे एवढं सगळं बांधायला वगैरे. थांबा तुम्हाला एकदा दाखवतो ते कसं डेकोरेशन मी बांधलंय वगैरे. म्हणजे हे बघा, आणि परत मध्ये एक टी बल्ब लावलाय. इकडे थोडा प्रकाश कमी आहे ना, म्हणून एकच मध्ये बल्ब लावावा लागलाय. त्याचा पण एवढा प्रकाश येत नाही, तो गणपती बाप्पावरच येणार आहे. बाकी रूममध्ये एवढा प्रकाश येत नाही. आणि हे बघा, हे सगळं पूर्ण एकदम भरलं आहे. आता थोडा वेळाने चाय पिणार, त्याच्यानंतर मग पडदे झालर वगैरे ते सगळं लावून घेणार. ह्याच्यातलं काय सिलेक्ट करायचं तेच कळत नाही. जेवढा विचार आहे ना मला माझ्या 10वी 12वी नंतर नव्हता आलेला ना, कॉमर्स घेऊ, सायन्स घेऊ, BCom घेऊ, BBA घेऊ, तेवढा विचार आता करावा लागतोय हे डेकोरेशन करण्यासाठी. डेकोरेशन केल्यानंतर एकदम मस्त दिसणार आहे. नंतर सकाळपर्यंत गणपती बाप्पा पण वरती ठेवणार आहे आसनावर. तर तुम्ही तो व्लॉग पण बघा, मी ह्या व्लॉगमध्ये ते नाही दाखवणार आहे. गणपती बाप्पांना मी उद्याच्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे, तर तो व्लॉग पण तुम्ही नक्की बघा.
आता रात्रीचे 10:30 झालेत आणि आपलं डेकोरेशन पूर्ण संपलेलं आहे, झालं आहे सगळं करून. हे बघा, हे पडदे लावलेत तिन्ही साईडला, मागे लावले, इकडे चौरंगाला पूर्ण असं पॅक करून ठेवलं आहे. आणि हे आपण जी पानं वगैरे लावलेली मगाशी ते. उद्या सकाळी जेव्हा आम्ही इकडे गणपती ठेवू ना तेव्हा इकडे एकदम वेगळाच सगळं दिसणार. इकडे परत दोन नंदादीप वगैरे असतील, खाली पण भरलेलं असेल. तर उद्याचा ब्लॉग पण बघायला विसरू नका. हा ब्लॉग मी आता इथेच एंड करतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला तर या ब्लॉगला लाईक, शेअर, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन आले तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये.